छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शिंदी बुद्रुक ग्रामपंचायत येथे महाराष्ट्र दिनानिमित्त ग्रामपंचायतच्या प्रांगणात सरपंच रजनी गजभिये यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलंय. यावेळी उपस्थित मो शहेजाद शे मुस्तफा, सचिव व्ही एम पाचघरे, सदस्य शे इस्माईल से बहादूर, रत्ना राजेंद्र इंगोले, वैशाली शंकर चव्हाण, अश्विनी देवेंद्र पेटकर, संजय वाघ, श्रावणी जुनघरे, शोभा किशोर वानखडे, मधुकर सुभाषराव इंगळे, रुपाली निलेश इंगळे, सुनील गाडगे, वैभव रोही, रोशन काविटकर, रोशनी मांजरे आणि अंगणवाडी सेविका वर्षाताई आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक महाराष्ट्र दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालयामध्ये उपस्थित राहून हा महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र दिनानिमित्त सरपंच यांनी आपले मनोगत व्यक्त करून गावकऱ्यांना शुभेच्छा दिल्या आणि तसेच कामगारांना सुद्धा शुभेच्छा देण्यात आल्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर दांडगे, पथ्रोट.